KC Gandhi school म्हणून एक शाळा आहे, प्राथमिक आणि माध्यमिक स्कूल आहे. त्या स्कूलमध्ये भयानक मोठा प्रकार घडला आहे. बऱ्याचशा पालकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या माझ्याकडे तक्रार आल्या. त्या तक्रारानुसार कपाळावर टिकला विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थींच्या कपाळावर जी काही टिकली असते, हातामध्ये जो रक्षाबंधन आणि राखी ह्या सगळ्या काढण्यात येण्याकरता जी शाळेने जी सक्ती आणली, त्या सक्तीच्या विरोधात मी शाळेमध्ये जाऊन मुख्याध्यापकांना त्यांच्याशी चर्चा केली का आपल्याकडं अशी ही जी सक्ती केली त्या सक्तीकरता तुमच्याकडे कुठल्याही प्रकाराचा GR आहे का शासनाचा, असा जेव्हा माझी विचारण्यात आले त्यांनी त्या गोष्टीमधून पळवाट काढण्याकरता आम्हाला थातूर मातूर कारणं दिली. त्यानंतर माझ्यासोबत असलेले पालक आणि विद्यार्थ्यांनी त्या गोष्टीची गवाही दिली. ते गवाही दिल्यानंतर शाळेने थोडा मान्य करण्याची अशी एक प्रक्रिया दाखवली आणि म्हणाले आम्ही शिक्षकांना विचारतो, पण मुख्याध्यापकच याच्यात दोषी आहे. कारण मुख्याध्यापकांकडे जेव्हा पालक गेले होते त्या पालकांना मुख्याध्यापकांनी म्हणालं का आमच्या शाळेचा एक रूल काढला आहे का कुठल्याही प्रकाराचा आम्ही विद्यार्थ्यांच्या कपाळाला टिकला किंवा विद्यार्थींच्या डोक्याला टिकली हे आम्ही लावून देणार नाही. ते तिकडे उघड झाला. त्यानंतर शिक्षणाधिकारीकडे मी ही लेखी तक्रार दिली आहे. आठवड्याभरामध्ये काही दिवसांमध्ये त्यांनी ते आश्वासन दिलं आहे आणि त्यांना नोटीससुद्धा काढली आहे. येणाऱ्या आठवड्याभरामध्ये जर त्यांनी ह्याच्यावर सक्त कारवाई करून विद्यार्थ्यांना या सगळ्या गोष्टीमधनं सुटका नाही दिली, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने शाळेवर अथवा शिक्षणाधिकाऱ्यांवर आम्ही आंदोलन काढून हा फतवा जो काढला आहे त्या फतव्याच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मी रुपेश चंद्रकांत भोईर ह्याच्यामध्ये आम्ही जाऊ.
शुक्रवारी जेव्हा मी तक्रार दिली, शिक्षण अधिकाऱ्यांनी त्वरित त्याच्यावर कारवाईचा आदेश काढला, नोटीस काढली. शनिवारी माझा मुलगा शाळेत गेल्यानंतर त्याच्यासोबतही तोच प्रकार झाला. त्याने येऊन घरी सांगितलं का बाबा मला टिकला पुसायला सांगितलं आहे आणि त्याला वॉशरूममध्ये नेऊन त्याचासुद्धा शिक्षकांनी टिकला पुसून घेतला. त्यानंतर मला जातीने कळाला का ही शाळा का ह्यांनी ठरवलेलाच आहे आणि हा फतवा काढलेलाच आहे. त्या फतवाच्या विरोधात मी आणि माझा संपूर्ण पक्ष हा याचा विरोध करतो.